लाडक्या बहिणींना 2100 रुपये त्यांच्या खात्यामध्ये जमा होणार. तर मित्रांनो, ही खूप महत्त्वाची बातमी आहे लाडक्या बहिणींसाठी. तुम्ही सुद्धा ही बातमी शेवटपर्यंत नक्की पहा, कारण तुम्हाला माहीत होतं जर महायुतीचे सरकार पुन्हा येणार होते तर लाडक्या बहिणींना 1500 ऐवजी 2100 रुपये डिसेंबरचा हप्ता मिळणार होता. तर आता सध्या आज निवडणुकीचा निकाल जाहीर होत आहे, याच्यामध्ये जवळपास स्पष्ट झालेलं आहे की पुन्हा महायुतीचे सरकार येणार आहे. त्याच्यामुळे तुम्हाला 1500च्या ऐवजी 2100 रुपये तुमच्या खात्यामध्ये येण्याची शक्यता आहे, लवकरच ते येणार आहे. परंतु अद्याप अजूनपर्यंत ते कधी जमा होणार याविषयीची माहिती नाही. यामुळेच तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला सुद्धा तारीख मी नक्की सांगेल की कधी तुमच्या खात्यामध्ये 2100 रुपये जमा होणार आहेत. लवकरच नोव्हेंबर महिन्यामध्येच डिसेंबरचा हप्ता 2100 रुपये तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. खूप साऱ्या महिलांना ऑलरेडी म्हणजे त्यांना 7500 रुपये त्यांच्या खात्यामध्ये जमा झालेले आहेत, परंतु हे 2100 रुपये अजून त्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. म्हणजेच सर्व मिळून त्यांना 9600 रुपये एवढे पैसे त्यांच्या खात्यामध्ये जमा झालेले असतील. तर ह्या गोष्टीसाठी तुम्ही काय करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉन प्रेस करून ठेवा, जेणेकरून अशीच माहिती तुम्हाला यासुद्धा पुढे सुद्धा तुम्हाला चॅनलवर मिळत राहील. तर अजूनपर्यंतचा जो निकाल आहे आजचा, याच्यावरून स्पष्ट झालेला आहे की पुन्हा शिंदे सरकार किंवा शिंदे फडणवीसचं यांचं सरकार येणार आहे आणि तुम्हाला खात्यामध्ये जास्त पैसे म्हणजे 2100 रुपये तुम्हाला येणार आहेत. यासाठी तुम्ही काय करा, चॅनलला सबस्क्राईब नक्की करून ठेवा. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.